अजूनही मला शब्द काही सुचतच नाहीयेत, कारण ते सगळं पाहिल्यानंतर खरोखर मन भरून येतं.
एका मंत्र्याचा एक्सेप्ट कर लिया गया, अब गवर्नर आगे एक्शन के लिए
राजीनामा घेण्यात यश आलं आहे.
सिर्फ रेजिग्नेशन से बात बनती नहीं है, ये सरकार बर्खास्त होना चाहिए, क्योंकि अगर आप देखें तो महाराष्ट्र में पिछले कई सालों में, 2.5-3 सालों में जो कायदा सुव्यवस्था, कानून की परिस्थिति बनी है, बहुत ही खराब है, बहुत ही भयानक है. कभी कोई बस में रेप होता है और राज्य के गृह मंत्री कहते हैं कि ये सब शांत थी वो महिला, तो इसलिए कुछ हो सका नहीं, कुछ एक्शन हो सकी नहीं. कैसी बात है ये? कैसा न्याय है? कैसा कानून है? अगर कोई एक्शन अभी आज ना ले, पूरी सरकार बर्खास्त ना हो, तो ये महाराष्ट्र में कौन इन्वेस्टमेंट के लिए आने वाला है, कौन रहने वाला है, कौन सी महिला या कौन सा पुरुष सुरक्षित है? ये हम सारे नागरिकों का विषय है, ये सिर्फ एक एक व्यक्ति की बात नहीं है.
महायुती सरकारमधल्या पहिल्या मंत्र्याचा अशा पद्धतीनं राजीनामा
बघा, आम्ही भाजपसारखे नाही होत की आता एक विकेट पडली, दुसरी विकेट पडली. आम्ही जे मागत आहोत ते सत्य गोष्टीवर मागत आहोत. जे फोटोज आले आहेत, ज्या काही परिस्थिती उद्भवलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर राजीनामा मागत आहोत. कोकाटेंचा देखील राजीनामा आम्ही कशासाठी मागत आहोत? तर त्यांच्यावर कन्व्हिक्शन झालेलं आहे, कुठेही कन्व्हिक्शनवर स्टे नाहीये. आणि मग जो कायदा तुम्ही एका खासदाराला लावता, जो कायदा तुम्ही इकडच्या एका आमदाराला लावता, मी मुद्दामून नावं घेत नाही कारण परत त्याच्यात पक्षपात येईल, तोच कायदा त्यांना मंत्री म्हणून लागू झाला पाहिजे ना.
सर, क्या मिनिस्टर का रेजिग्नेशन काफी है या आगे भी?
मैं यही कहता हूं कि एक रेजिग्नेशन से कुछ होने वाला नहीं है. चार्जशीट अमेंड होनी चाहिए, इम्प्रोवाइज चार्जशीट आनी चाहिए, फास्ट ट्रैक कोर्ट में ये सारा मामला होना चाहिए. और सबसे अहम बात यही है कि जो भी उस फोटो में है, जिन्होंने अत्याचार किए हैं, जिन्होंने ये मर्डर किए, उसे पब्लिकली हँग किया चाहिए.
राजीनामा दिलाय तर राष्ट्रवादीचे नेते बोलतात की आम्ही नैतिकतेच्या राजीनामा दिला असं.
बघा, निर्लज्जपणा 4 महिने होता, त्याच्यानंतर नैतिकता सुचते. निर्लज्जपणा बोलता त्याला, नैतिकता बोलत नाही.
नैतिकता नाहीच.
एवढी टोलवाटोलवी विशेषतः मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागे का होती, मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची?
मी हेच विचारतोय की 130 लोकांचं तुमच्याकडे बहुमत असताना, सरकार जास्ती आहे पण अर्थात स्वतःचे 130 लोक आहेत, एवढं सगळं असून तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही.
त्यांना विचारा.
हे हिंदू नव्हते? हे भाजपचे कार्यकर्ते नव्हते? म्हणजे जातपात धर्म नसेल बघायचं तरी भाजपच्याच दृष्टिकोनातून बघायला गेलं तर मग नक्की हे कोण होते की तुम्ही ह्यांना न्याय देत नाहीयेत? जर भाजपच्या कार्यकर्त्यांना, आज मी खास करून भाजपच्या आणि संघाच्या कार्यकर्त्यांना देखील आपल्या माध्यमातून विचारत आहे की आज आपले मुख्यमंत्री आहेत, आपण एवढी मेहनत केली, सरकार आणलं आणि हे सगळं करून जर तुमच्याच एक सहकारी त्याचं हत्या होत असेल आणि मुख्यमंत्र्यांचे हात कोणीतरी बांधत असेल तर हे तुम्हाला तरी योग्य वाटतं का? खरं तर मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण मुख्यमंत्र्यांकडे जो काल तुमच्याकडे फोटो आलाय ब्लॅक अँड व्हाईट, पोलीस यंत्रणा एवढी कडक असते, एवढी पोचलेली असते की हा फोटो मुख्यमंत्र्यांकडे दुसऱ्या दिवशी पोचला असेल, हा फोटो कलर फोटो असेल, सगळी माहिती असते. मी पाहिलंय सीएम ऑफिस कसं चालतं आणि देवेंद्रजींची तर सीएम ऑफिसची ताकद तुम्हाला माहिती आहे. आमच्या फोनवर काय आहे पण त्यांना माहिती असेल. सगळं पेगसस वगैरे तुम्ही राजकीय नेत्याच्या मागे लावता, तुम्ही विरोधी पक्षाच्या मागे सगळी यंत्रणा लावता, त्यापेक्षा कायदा सुव्यवस्था ठीक करण्यासाठी यंत्रणा लावा कधीतरी. आणि म्हणून माझी मागणी ही आहे की देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे.